shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विठ्ठलराव विखे पाटील कृषी महाविद्यालय विळदघाट येथील कृषी दूतांनी वाळुंज येथे गावकऱ्यांच्या सहभागाने विविध मूल्यांकन आराखडे तयार केले. शेतकऱ्यांच्या सक्रिय सहभागाने सामाजिक नकाशा, प्रमुख पिके, शेती यांत्रिकीकरण नकाशाचा वापर करून गावातील विविध अडचणी जाणून घेतल्या. तसेच गावकऱ्यांसमवेत चर्चा करून त्यांचे अभिप्राय घेण्यात आले. तसेच कृषी दूतांनी गावांच्या सद्यस्थितीबद्दल माहिती जाणून घेतली. यावेळी गावातील विकास कामांसंदर्भात मार्गदर्शन केले. शहरात सध्या अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत. काही ठिकाणी कामे पूर्ण झालेली आहेत, मात्र काही ठिकाणी रस्त्यांची कामे झाल्यानंतर महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता परस्पर रस्त्यांची खोदाई करून नुकसान केल्याचे समोर आले आहे. त्यामुळे अशा व्यक्तीवर आता दंडात्मक व फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. रस्त्यांची नियमित तपासणी करण्यासाठी प्रभाग समितीनिहाय पथकाची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीने अहिल्यानगर शहरातील अहमद निजाम शाह यांच्या स्मारकस्थळी मंगळवारी दादासाहेब रुपवेत हायस्कूलमधील विद्यार्थ्यांचा हर घर तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या हर घर तिरंगा, भारत माता की जय, वंदे मातरम आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालय अंतर्गत भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीने त्यांच्या अखत्यारीत असलेल्या ऐतिहासिक संरक्षित स्थळांच्या ठिकाणी हर घर तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील महापालिकेच्या गंज बाजार व सर्जेपुरातील रंगभवन व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांना जप्ती कारवाईच्या नोटिसा बजावल्यानंतर आता सिद्धिबाग शॉपिंग सेंटरमधील थकबाकीदार गाळेधारकांवरही महापालिकेने कारवाईचा बडगा उगारला आहे. येथील सव्वीस गाळेधारकांकडे बावन्न लाख रुपयांची थकबाकी असून तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे ताब्यात घेण्यात येतील अशा नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत संशयित आरोपीला जेरबंद करून त्याच्याकडून एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास सीताबाई दिनेश कुमार मंडल या नवलेनगर येथील मारुती मंदिरातून दर्शन घेऊन घरी जात होत्या. त्यावेळी एका इसमाने त्यांच्या पाठीमागून येत गळ्यातील दोन तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून घेतले आणि दुचाकीवरून पसार झाला. या घटनेवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.